हे गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. गाईज, आज काल लवकर उठल्या माहिती आहे का? इकडं बघा, मी उठून आंघोळ पण झाली. म्हणजे किती वाजता उठले विचार करा, मी 9 वाजता. सो गाईज, आंघोळ झाली, नाश्ता नाही आला, चालला तर नितलसला काम आहे तिकडं. मम्मी पप्पा गेल्या नितलसलाच. दादा आता कामाला कामाला जातो दादा भाई आमचा. तर मी पण चाललं नितलसला, काम आहे तिकडं. चला जाऊ नितलसला, मग तिकडून कुठं जायचं आहे तुम्हाला समजेल. चला नितलसला. काय आता आलो नितलसला आणि चाललो चहा घेऊन घरावर. तर काय ना, आलो मगाशी आणि सकाळी गेला थोडा दिवस खराब, कारण की जेव्हा खाली उतरलो बिल्डिंगच्या तेव्हा दादाचा फोन माझ्या होता एक अँड्रॉइड, आणि माझ्या बराच एक पिशवी होती, चार्जर, माझा फोन होता आणि गाडी चावी होती. गाडी चावी लावली आणि फोन मी दोन ठेवला दुसरी स्कूटीवर. दादाचा फोन पडला, त्या डिस्प्ले फुटला. बाई काय सांगू, अशी पनवती नाही माझा खोटावरा सांगला. आता आल्या, आता आला चहा घेऊन घरावर आणि थोडासा माल आले, शीट्स आल्या, शीट्स आणि या पट्ट्या. चाय पिलो, चाय पिलो, उतरतो आता. तर वरची सिलिंग अशी, म्हणजे अजून तिकडं बाकी आहे सध्या. तिकडलं सगळं असंच, म्हणजे पट्ट्या कड बीड सगळं तिकडे येईल, म्हणजे थोडा फॅन्सी डिझाईन टाईप आहे. दहाची रूम पण आला, किचनचं बाकी आहे आपले. आणि ही बेडरूम, गेस्ट रूम, पाहुण्यांची रूम, गेस्ट रूम, तर तिची ही आहे डिझाईन. आपली बाकी आहे, दादाची बाकी आहे आणि किचनची बाकी आहे. हॉलची अर्धी झाले, चालले लोक. आता इथं नाही, वरती वाटतं आणि खालती आहे, इथं पण आहे. इथं ना म्हणजे खालती आहे. कुठं दाखवा जांबा, खालती इथं आहे, इथं ही डिझाईन आली अजून बाकी सगळे ओके. मी thank you आहेत. सो गाईज, आता इथं आल्या आपल्या साईटवर आणि थोडा तिकडं जरा चालले. आवाज जास्त आयच्या गावात आवाज असेल. आपल्या साईटवर चालू, सर्वे चालू आहे.
आणि चप्पल माहिती झाली 1 किलोची एक, 2 किलोच्या दोन. तर आता आलतो इथं पप्पा घराला, तो मी आलो. चालले का ते लय बेकार विषय भाई, लय बेकार. कोणच्या जागा कोणच्या पण निघले. मी आता बघता भाई, कोणच्या जागा कोणच्या पण. ते थोडी ना थोडी जागा ना 20-20 गुंट भाई जमीन चला लय डेंजर आहे. जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे. तर आता मी चाललो डबल घरी, घराच्या आवी घेऊन डबल येईन. आलो घरचे. मग अशी आलो शेतावली. चांगला विषय लय डेंजर आहे. जाऊ दे, आपल्या काय करायचं आहे, आपण खुश आहोत. तर आता चाललो आम्ही कुठे चाललो?
आमच्या मामाच्या तर आमच्या मामाच्या घरी, माझ्या मामाच्या घरी सोनार पाड्याला.
तुझ्या मामाच्या घरी. माझ्या नाही, मम्मीचे. मी चाललो मम्मीच्या मामाच्या घरी, मम्मी चालली मम्मीच्या मामाच्या घरी.
तू ना चालला?
मी चाललो मम्मीच्या मामाच्या घरी, मम्मी चालली मम्मीच्या मामाच्या घरी.
हा हा.
तर आम्ही चाललो मामाच्या घरी मम्मीचे. तो चाललो आता.
गाईज गाईज, इथं लोक लय चोर आहेत, सगळे कपडे माझं घालतात. बघा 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 थोडं बघा, माझे कपडे कसं घातलं बघा.
मम्मी बोलतो इथं लोकांना चोर आहेत, सगळं कपडे माझं घालताना बघ चोर.
आमच्या मम्मीचे कपडे घातले.
आता रोजच घालतो घाणेरडे,
रोज नाही घालत मी. हो, 5 रोज नाही घालत मी. माझ्याकडे खूप कपडे आहेत, कारण मला सुकून भेटतं ते कपडे घालून.
तरी ते मम्मीचे घालतेस.
माझ्याकडे अजून भारी अजून कपडे आहेत वेगळं चांगलं
भारी भारी असल्या कोण घालू दे कोणतं.
भारी आहेत, पण मला पण आमच्या मम्मीचेच कपडे मला जास्त वाटतात.
बाहेर कुठं
आमच्या बाजाचा बाजा बाबजा बाजा
राम द्या.
अशीच ना. आता आलो इथं सोनार पाडला
पापडी खायला
आणि घरांचा कोण दिसत ना, फक्त मामीच दिसत.
तुम्ही घरांच्या
इकडून तिकडून नुसत्या फेऱ्या मारत. नाश्ता आणतं, नाश्ता नाश्ता आणतं, नाश्ता नाही बस.
चालवला
त्याच लागतं नाश्ता आणतं. मामा एक इथं बाहेरच्या बाहेर भटकतं नुसतं.
तो बघतो बायको तयार झाले का ना?
मामा
बायको तयार झाली का रे? बायको तयार झाली का? बये
आणि बाबा असले, बाबा बराच ना मामा?
हो एकदा
अरे बुद्ध्या मामा थोडा बिझी आहे.
अरे ना चांगला खाली कर
ए
डाऊन झाले तो.
बोलतो मामा बराच.
काय बोलायचा, पाऊस पडता जातो पाऊस तुम्हाला ना पडला, आता आम्हाला भेटला ना.
पाऊस ना पड, सकाळी पडला. कधी
मग आम्ही यायच्या आधी भेटला आम्हाला, किती पडत होता
आम्हाला नाही भेटला. आम्हाला सकाळी पडला पाऊस, नंतर मधीम पडला, नंतर पडला.
सकाळी पडला तुम्हाला, आम्हाला आता इथं दुपारी पण पडला, संध्याकाळी.
आमचा मधीम पडला, नंतर नाही पडला. गाईज आता आम्ही कुठे निघालो मामा?
चावडीला.
चावडीला. कशासाठी ते मला माहिती ना. चालेल फक्त मामाच्या बरोबर. तिकडे पण लाईट गेले घरी. तर भाऊ काय विषय
विषय खोले.
किती खोले तो बघायला लाग गेले आता.
हा.
तर चला जाऊ भाऊ काय विषय. काय आता आम्ही कुठं आलो माहिती आहे का?
रावडी टू बायविटी बायटी. आणि इकडं आम्ही आलोय हे सगळं घ्या बाबा. This thing. Oh bye.
Nuggets है, रोल है.
हा, हे सांगतो बघ काय काय आहे.
क्या क्या है बताओ जल्दी.
Chicken cheese roll, chicken nuggets, popcorn, cheese ball, lollipop, chicken lollipop, chicken kebab भी है, चिकन सॉसेज भी है.
ये क्या है? आमच्या गावात आम्ही काय जे घेतलं.
ये क्रिस्पी पॉपकॉर्न.
आम्ही क्रिस्पी पॉपकॉर्न घेतल्यान. तर आता घेतलं तर काहीच घेतलं आणि चाललो आता घरी. फ्रोझन मला होलसेल डोंबिवली ई मग ईस्ट आहे. काय फायदा डोंबिवलीमध्ये राहून वेस्ट ना ईस्ट नाही माहिती तुला.
नाही, मला काय करणार, आपकी बार मोदी सरकार.
चाललो घरी. काय सगळं उरकलं आणि आता चाललो घरी. दाखवलं ना थोडंसं, कारण की इकडे तिकडे इकडे तिकडे होतो ना थोडा. तर बाय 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 मामा मामा बाय बाय.
हा ना.
सो काय चाललो आता घरी. चला कंटाळल्या जाम आणि 12:30 वाजलं, तेव्हा जाऊ घरी.